द्या फेकून जातीयतेला, करा बंद रक्तपाताला, आवरोनी हात आपुला. भारतीयांनो, इभ्रत तुमची ईर्षेला पडली, काढा बाहेर नौका देशाची, ही वादळात शिरली. धरा सावरून एकजुटीने दुभंगली दिल्ली, काढा बाहेर राष्ट्रनौका, ही वादळात शिरली, काढा बाहेर राष्ट्रनौका, ही वादळात शिरली. यांसारख्या असंख्य लेखन प्रकारातून समाज परिवर्तनाला दिशा देणारे थोर समाज सुधारक, क्रांतिकारक, लेखक, लोककवी, दलित साहित्याचे संस्थापक, विश्वविख्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी वसुंधरा संजय गुरव, इयत्ता 8वी, समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धाराशिव, जागर फाउंडेशन व लहुजी प्रतिष्ठान जिजाऊ चौक धाराशिव आयोजित या वक्तृत्व स्पर्धेत आपल्यासमोर विषय सादर करते, अण्णाभाऊ साठे एक संघर्ष यात्री. संघर्षाचं दुसरं नाव म्हणजे अण्णाभाऊ साठे. दुःख, दैन्य आणि दारिद्र्याच्या साखळदंडात सापडूनही ते कधीच डगमगले नाहीत. कोणत्याही प्रकारचे औपचारिक शिक्षण घेतलेले नसताना सुद्धा आपल्या प्रतिभेच्या जोरावर ज्यांनी दीनदुबळ्यांच्या, गोरगरिबांच्या वेदनांना वाट मोकळी करून दिली. अण्णाभाऊ साठेंच्या संघर्षाविषयी बोलताना मला माझ्याच मराठीच्या पुस्तकातील शाहीर विठ्ठल उमप यांनी लिहिलेल्या पाठातील एक प्रसंग आठवतो. रशियातील मॉस्को शहरात ज्यांच्या कादंबऱ्यांच्या अनुवादाच्या प्रचंड विक्रीमुळं प्रचंड असं मानधन तिथल्या बँकेत जमा असणारे, परंतु आपल्या गळक्या झोपडीत तुटक्या टेबलावर मोडक्या खुर्चीत बसून लिखाण करत असलेल्या अण्णांकडे बघून त्यांना भेटायला आलेले विठ्ठल उमप म्हणतात, अण्णा, मॉस्कोच्या बँकेत जमा झालेलं मानधन काही केल्या मिळवा, आलिशान बंगला बांधा, त्यात डायनिंग टेबल, बेडरूम, कोच, पुस्तकाची कपाट, अगदी सगळं काही थाटामाटात करता येईल. आणि अण्णा, तुम्हाला लिहायला उत्तम लेखण्या, सुरेख टेबल, त्यावर टेबल लॅम्प असा सगळा सरंजाम असला की तुम्ही जे काही लिहिताय त्याहून अधिक तुमचं लिखाण सरस होईल. त्यावर अण्णा जरा हसतच म्हणाले, विठ्ठला, गाडी, मोटार, बंगला, बाग बगीचा, लिहायला वेगळी खोली या सर्व साधनांचा मला मोह नाही. अरे, झोपड्यात मला दीन दुबळ्यांची दुःख अनुभवायला मिळतात. गोरगरिबांचं जीवनमान, तिथली वास्तवता मला झोपड्यात राहूनच लिहिता येईल. बंगल्यात मला एक अक्षरही सुचणार नाही. बंगल्यात ओढून ताणून काल्पनिक लिखाण होईल. झोपड्यात उपाशी पोटं कशी जगतात, पावसाळ्यात झोपडं गळतं तेव्हा पाण्याखाली भगुलं परात कशी लावली जाते, झोपड्यातली दुःख कशी असतात हे मला झोपड्यातच लावून घेता येईल. विठ्ठला काय सांगू, अरे वास्तवानं ओतप्रोत भरलेल्या या दुबळ्या जगाचं सत्य साहित्य मला बंगल्यात बसून लिहिता येईल? माझ्या कादंबऱ्यांचं मानधन मॉस्कोतच राहू दे. त्या संपत्तीनं मी बिघडून जाईन, गरिबीला विसरून जाईन आणि सत्य लिखाणाला पारखा होईल. म्हणूनच मला ते मानधन नको. अण्णा नेहमीच म्हणायचे, कला ही नेहमी गरिबाच्याच घरात जन्माला येते आणि महालात जन्माला येतात ती गरिबांचं रक्त पिणारी ढेकणं. गरिबीला ज्यांनी लेखणीचं साधन बनवलं, संघर्षाला ज्यांनी कवितेत बदललं, वेदनांना ज्यांनी गाण्यात गायलं, ते प्रतिभावंत व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. वाटेगाव ते मुंबई हा त्यांचा प्रवास अत्यंत हालाखीचा होता. 1932 साली ज्यावेळी ते मुंबईला पोहोचले त्यावेळेस कोळसा वेचणं, झाडून काढणं अशी मिळेल ती कामे केली, पण जिद्द सोडली नाही. केवळ दीनदुबळ्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच नव्हे तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही त्यांचे मोलाचे योगदान आहे. 1950 ते 1960 मध्ये त्यांनी आपल्या लेखणीतून मराठी जनमानसाच्या मनात क्रांतीच्या ठिणग्या पेटवल्या. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिनी, त्यांच्या या कादंबरीलाही संयुक्त महाराष्ट्र लढ्याची पार्श्वभूमी आहे. माणूस, त्याच्या वेदना व त्याचा संघर्ष हा त्यांच्या लेखणीचा विषय असे. तब्बल 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्ये, 11 पोवाडे व शेकडो गाणी व लावण्या यांच्या माध्यमातून त्यांनी वंचितांच्या हक्कासाठी क्रांतिकारी वादळ निर्माण केली. त्यांच्या फकीरा या कादंबरीला तर राज्य शासनाचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार देखील मिळाला आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे केवळ महाराष्ट्र आणि भारतभरच नव्हे तर रशियामध्ये सुद्धा गायला. त्यांच्या याच संघर्षामुळं त्यांच्या शब्दांना सामर्थ्य लाभलं आणि ते साता समुद्रापलीकडे पोहोचले. गरीब कुटुंबात जन्मलेल्या व अत्यंत हालाखीच्या परिस्थितीचा सामना करत जीवन व्यतीत करणाऱ्या अण्णाभाऊ साठेंनी आपल्या लेखणीला हत्यार बनवून समाज परिवर्तनाचे साहित्य हे दुधारी शस्त्र आहे हे सिद्ध करून दाखवले. जीवन जगत असताना संघर्ष हा अटळ आहे. म्हणूनच तर म्हटलं आहे की जितना बडा संघर्ष होगा, जीत उतनी ही शानदार होगी. प्रतिकूलतेत अनुकूलता निर्माण करण्याची शिकवण आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे देतात. संकटातही संघर्ष करायला शिकवतात ते संघर्ष यात्री म्हणजे अण्णाभाऊ साठे. विषयाचा समारोप करताना त्यांच्याच लेखणीतून जन्मलेला एक विचार सांगते. नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीप्रमाणे असते आणि तलवार झटकली म्हणजेच ती धूळ झटकली की ती पुन्हा धारदार बनते आणि हीच हीच तलवार आपल्याला संघर्ष यात्री बनवते. धन्यवाद. जय हिंद.